नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, kokani mulga यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या स्वर्गनगरी स कोकणामधून स्वागत करत आहे. तर मित्रांनो कशात, आशा करतो मजेत मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा आज गावी आलेलो आहे. तर गावी येण्याचं कारण म्हणजे तर जसं की हे आपल्या घराचं काम चालू आहे, तसंच गावी अजून एका जे आमचे काका आहेत त्यांचं घराचं काम चालू होतं. तर आज त्यांच्या घराची घरभरणी आहे. हे इकडे आपलं घर आहे, बऱ्यापैकी आपलं काम झालेलं आहे. आता हे पुढं पायटिंगसुद्धा झालेलं आहे, थोडीशी बाकी आहे. हे बघा, हे आपल्या घराचं आहे. तर आज त्यांच्या घराची घरभरणी आहे. तर हां, आलो आलो आलो. तर घरभरणी असल्याकारणाने आज आपण आता गावी आलेलो आहे. तर थोड्याच वेळात आपण आता वरती जाऊ, मोर्चाळीला आहे त्यांचं घर, तर तिथे जाऊ आणि बघूया त्यांचं घर कशा प्रकारे तयार झालेलं आहे ते, आणि पूजा वगैरे कशी कशा प्रकारे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर ही इकडं आपली आजीबाई दारात उभी चहा प्यायला बोलवते, जाऊ आपण, चला. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया मोर्चाळीला ते घर बघण्यासाठी. तुम्हाला आता आवाज येतच असेल, पूजा चालू झालेली आहे आणि आता आपण जाऊया तिथे घर बघण्यासाठी. रोडनी चाललेलो आहे आमच्या गावच्या. मस्त असा निसर्ग वाटतं बघा, पक्ष्यांचा किलबिलाट पण तुम्हाला ऐकायला येऊ येत असेल मस्त आहे की. तर लवकरच आपल्या इकडे आता रानमेवासुद्धा येणार आहे. आता फेब्रुवारी आहे, अजून एक दीड महिन्यामध्ये आपल्या रानमेवासुद्धा बघायला मिळेल आणि खायलासुद्धा भेटणार आहे. तर चला जाऊया वरती आपण आता. तर आपण जाताना आपली जी फणस आहे वरती तीसुद्धा चेक करणार आहोत, फणशीला फणस आली का नाही ते. चला तर मित्रांनो आपण आता आपल्या फणशीजवळ पोचलेलो आहोत. आपली फणस आहे, परंतु यावर्षी आपल्या तर आपल्या फणशीला फणस आलेले आहेत. हे बघा छोटे छोटे इकडे आहेत. लवकरच ते मोठे होतील तेव्हा आपण ते खाऊ. तर चला जाऊया आता, इथं पुढेच घर आहे. तर मित्रांनो आपण आता या जिथं पूजा चालू आहे घरी तिथं आलेलो आहोत. हे बघा आता मंडप वगैरे घातलेलं आहे ते. इकडे जेवणाची तयार झालेली आहे.
जाऊ दे घरात, तिकडं बाहेर जाऊ दे, बाहेर लक्ष्मी घालू दे. दीपदेवताभ्यो नमः. दोन्ही समईला फुलवा, दोन्ही सगळ्यांना फुलवा, खाजवायचं बुंदाचे. दीपदेवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि. नमः.
काय?
स्वतंत्र अपार. ज्ञान गुण गम्य ज्ञान देवा लागले. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन. ज्ञान रागाजले वैकुंठ जोडले. मनोमनी केला तो नैके मुकला. हरिमुखे म्हणा.
काय?
रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई. रखुमाई रखुमाई रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पापे कोणी गेली त्यांची,
अनंत जन्माचे तप एक ज्ञान.
सर्व मार्ग सुगम हरिपाठ,
योग याग क्रिया धर्मा धर्मी
गेले ते विलया हरिपाठे,
ज्ञानदेव ज्ञान सार प्रिया धर्म.
हरी विना देव नाही दूजा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याचे गणना कोण करी,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
काळ वेळ नामा उच्चारिता नाही.
हरी एक जप नाही धर्म,
राम कृष्ण नामा सर्वा दोष हरण.
हरी कृष्ण सर्व हरी,
हरी नाम सारा जीवाया नामाशी.
हरी नाम सारा दुसऱ्या नामाची,
ज्ञानदेव सांगे झाला haripath.
पूर्वजन्म मार्ग सोपा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ दया जवळी,
नारायण हरी नारायण हरी.
मुक्ती मुक्ती सारी हरी त्यांच्या,
हरी विण जन्म नरक पैकी जाण.
यमाचा पाऊल प्राणी होय,
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड.
करणाउरी मार्ग नाम आहे,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे,
सात पाच तीन दशकाचा मेळा.
एक तत्वी कळा दावी हरी,
तैस नोहे नामा सर्वत्र करिष्ट.
तेथे काही कल्पना लागती,
अजपाजपणे उलट प्राणाचा.
तेथे मनसाने असे,
ज्ञानदेवाजीने नामे मीना व्यस.
रामकृष्ण पंचग्रही येणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
जप तप कर्म क्रिया नेमा धर्म.
सर्व माटी राम भाव शुद्ध,
न सोडी हा भाव टाकीले संदेह.
रामकृष्ण नाम नित्य बोली,
जाती वित्त गोत्र कुलशील मात.
वाचे कारभारीचा भवयुक्त,
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी.
वैकुंठ भवानी घर केले,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
जाणीवाणी नीळ भगवंती नाही.
हरी उच्चारण मन पायी,
नारायण हरी उच्चार नामाचा.
तेथे काही कसाई नाही,
ते तिला प्रणामे ने नावे वेदाशी.
ते जीव संतुली केली करे, करी,
ज्ञानदेव एक तत्व नामा दृढ धरी मना.
हरी करुणा येईल तुझी,
ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद.
वाचे गीत सदा जपे आधी,
नाम पद्य तत्व नाही रे अन्य.
वाया आई पंथाची जाणी.
ज्ञानदेव नामे जपमाळा हरीचे.
करुणी प्रियाने जपे सदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
सर्व सुख गोडी शाई शास्त्री निवडी.
रिकामा कधी राहू नको.
लटिका व्यवहार सर्व या संसार.
वाया येर घर हरी विना.
नाम मंत्र जप कोटी जाईल पाप.
रामकृष्ण सुग्र धरुणी राहे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. उभा क्षण भारी देवाची द्वारी उभा क्षण भारी.
देवाची
हो तेने मुक्ती चारी साधिला, तेने मुक्ती चारी साधिला. तेने मुक्ती चारी साधिला, तेने मुक्ती चारी साधिला. ओ हरी ओ हरी ओ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी वेदशास्त्र उभारी बाय सदा, वेदशास्त्र उभारी बाय सदा. वेदशास्त्र उभारी बाय सदा, वेदशास्त्र उभारी. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. हो सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
हो प्राणपणाने लढले माऊले भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले माऊले भरोसा त्या राजावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
हो जात पात ना धर्म मानिला जगतो माणुसकीवर.
जगतो माणुसकीवर, जगतो माणुसकीवर.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
हो जात पात ना धर्म मानिला जगतो माणुसकीवर.
जगतो माणुसकीवर, जगतो माणुसकीवर.
हो पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी.
जय.